दादा, थोड्याच वेळात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्या शिवजन्मभूमीत येणार आहे. आपण एक शिवभक्त आणि शिवनेरीचे आमदार या नात्याने आपण काय मागणी करणार?
junnar तालुका ही छत्रपती शिवरायांची असलेली जन्माची भूमी आहे आणि ही जन्माची भूमी महाराष्ट्र राज्याची विकासाचं मॉडेल व्हावं एवढी एवढीच एकमेव मागणी आहे. मॉडेल म्हटलं तर सर्व आलं आणि हीच मागणी महत्वाची राहणार.
दादा, बिबट सफारी.
सर्व त्याच्यामध्ये ताराघाट, बिबट सफारी, चारी वेशीवर मोठे महाद्वार, त्याच्यानंतर इथे कृषी कृषी एम I D C मागतोय आम्ही. त्याच्यानंतर इथे आम्ही ॲडव्हेंचर्स गेम मागतोय. इथे आपण नौका नाही मागतोय, स्पीड स्पीड बोटची बोटची परवानगी मागतोय. इथे आपला रोपवे व्हायला पाहिजे. इथे मोठं ऑडिटोरियम म्हणजे मोठं नाट्यगृह व्हायला पाहिजे. जे अद्ययावत ज्या सगळ्या सामग्री लागतात त्या सगळ्या आपल्याला हव्यात, जेणेकरून पर्यटनाचा जो सर्वसामान्य पर्यटकांना जी अपेक्षा आहे त्या सगळ्या अद्ययावत गोष्टी या निसर्गाशी जोडण्याचा हेतू आपला असल्यामुळे आपण हा तालुका मॉडेल व्हायला पाहिजे अशी जोरात मागणी केलेली आणि त्यांना त्यांनी रिस्पॉन्स केलेला आहे. आपला सुकाळ बेडे आणि दुसरा आपला वैष्णोद्वार दोन्ही ठिकाणी आपल्याला भीमाशंकरला जाण्याचा महत्वाचा रस्ता आपल्याला कमी वेळामध्ये भीमाशंकर जायला तो सुद्धा रस्ता आपल्याला गरजेचा आहे. रोड आंबोली, घाटघर, त्यानंतर आपलं इंगळून आणि मेजवाट असा सगळ्यात मोठा जवळजवळ त्र्याण्णव किलोमीटरचा असा मोठा एक रिंग रोड आपल्याला अपेक्षित आहे की जो संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा व्हायला पाहिजे. अशा ज्या गोष्टी आहेत ज्या अद्ययावत आहेत त्या आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या
दादा, आप पर्यटन तालुका आपणच केलेला आहे, पण junnar तालुक्यामध्ये एम टी डी सीचे एकही रिसॉर्ट नाही.
आहेत. एम टीचा रिसोर्स आपल्याकडे त्याची पण मागणी आपण केली.
आता पुढचं अजून काय काय राहणार दादा?
आणि आता कसं याचे स्लॉट ठरवावे लागतील, याचे तीन टप्पे करावे लागतील. पहिल्या टप्प्यात आपण काय करणार, दुसऱ्या टप्प्यात काय करणार, तिसऱ्या टप्प्यात काय करणार. आणि मला असं वाटतं की आपण दीड दीड वर्षाचे तीन टप्पे करायला काही हरकत नाही, कारण आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये किमान किंवा चार बजेट तरी मिळतील. त्या चार बजेटमध्ये आपण हे तीन टप्पे करायला काही हरकत नाही आणि सगळी कामं होतात अशी मला शंभर टक्के खात्री आहे. आपण आपण पाहिलं कोर्टाची बिल्डिंग झाली, जी आपण साडे चौदा कोटीची न्यायविधीची कोर्टाची बिल्डिंग बनवली, इतकी सुंदर बनवली की आज तिथे सत्र न्यायालय चालू झाले, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट त्या ठिकाणी येऊन गेलं आणि उद्घाटन झालं. त्यामुळे आपण एक क्रांतिकारी पाऊल टाकलंय. junnar तालुका प्रगतीमध्ये हा सगळ्यात उंच असला पाहिजे, कारण ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे, अष्टविनायकाची भूमी आहे, संत महात्म्यांची भूमी आहे, कष्टकरी शेतकऱ्यांची भूमी आहे. त्यामुळे इथे आपल्याला सर्वांना या निसर्गाने नटलेल्या आणि विशेषत्वाने पर्यटनाने उभ्या राहिलेल्या अनेक बौद्ध लेणे असलेल्या गड किल्ले असलेल्या या तालुक्याला पाच धरणाचा हा सगळ्यात चांगला परिसर आहे. त्यामुळे हा अद्ययावत होणं, कृषी इंडस्ट्रीमध्ये आपण पुढे जाणं आणि जगाच्या व्यवस्थेमध्ये बिबटच्या निमित्ताने आपण वरच्या नामांकनामध्ये यावं अशा पद्धतीची भूमिका, मॉडेल तालुका हा महाराष्ट्राचा होणं हीच आपली त्या ठिकाणी सर्वात प्रमुख मागणी आहे.
शिंदे साहेब तो- थोड्याच वेळात या ठिकाणी येतात. संघटन वाढीसाठी काय याचा फायदा होऊ शकतो का?
संघटन वाढी हा पक्षाचा फायदा आहे आणि निसर्गाच्या असलेल्या पर्यटनाची चालना हा आपला रोजगाराचा विषय आहे. त्यामुळे ह्या दोघांचा समन्वय साधून हा तालुका आपण निश्चितपणे महाराष्ट्राच्या पटलावर अतिशय जबाबदारीने एक नंबरला घेऊन जाऊ. आता पुढे आलेलाच आहे. मागच्या मी दोन हजार चौदा ते एकोणीस जेव्हा नेतृत्व करत होतो, आता पुढे थोडी जास्त ताकद लावावं लागेल. पण मला खात्री आहे की जे तुम्ही मला ताकद दिलेली आहे त्या असलेल्या तुमच्या सर्वांच्या मताधिक्यावर माझं राजकारणामध्ये त्या सर्व लोकांशी समन्वयाचं नातं आहे, हक्काचं नातं आहे, प्रेमाचं नातं आहे आणि मी टाकलेला शब्द आजपर्यंत त्यांनी डावललेला नाही आणि ते डावलणार देखील नाही.